नमस्कार, आज आपण पाहणार आहोत श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी मंदिर म्हसवड येथील महाशिवरात्रीविषयी माहिती. महाशिवरात्र माघ कृष्ण चार या दिवशी महाशिवरात्र अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि धार्मिक विधींसह साजरी केली जाते. महाशिवरात्र ही भगवान शंकरांच्या तांडव, तपश्चर्या व विश्वकल्याणाच्या शक्तीचे प्रतीक मानली जाते. या दिवशी उपवास, रात्रभर जागरण, जप, अभिषेक व मंत्रोच्चार करून शिवपूजन करण्यास विशेष महत्त्व आहे. या पवित्र दिवशी वर्षातून केवळ एकदाच, म्हणजे फक्त महाशिवरात्रीच्या रात्री भुयारातील स्वयंभू शिवलिंग भाविकांच्या दर्शनासाठी रात्रभर खुले केले जाते. हे दर्शन अत्यंत दुर्मिळ व पुण्यप्रद मानले जाते. भाविक मोठ्या श्रद्धेने रांगेत उभे राहून या स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन घेतात. अशी श्रद्धा आहे की या रात्री शिवलिंगाच्या दर्शनाने मनोकामना पूर्ण होतात व जीवनातील अडथळे दूर होतात. पहाट होताच ही रात्र समाप्त झाल्यानंतर भुयार विधीपूर्वक बंद करण्यात येते आणि ते संपूर्ण वर्षभर बंदच राहते. ही परंपरा अनेक पिढ्यांपासून अखंडपणे पाळली जात असून तिचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. या स्वयंभू पिंडीच्या बरोबरवर श्री सिद्धनाथांची मूर्ती प्रतिष्ठित असून ती भक्तांच्या श्रद्धेचे प्रमुख केंद्र आहे. श्री सिद्धनाथ हे योग साधनेचे प्रतीक मानले जातात आणि या स्थळी त्यांचे वास्तव्य असल्याची भाविकांची दृढ श्रद्धा आहे. स्वयंभू शिवलिंग व श्री सिद्धनाथ यांचा आध्यात्मिक संबंध या क्षेत्राला विशेष महत्त्व प्राप्त करून देतो. तसेच भुयाराच्या बंद प्रवेशद्वाराजवळ एक छोटासा पलंग ठेवलेला असून त्यावरील गाद्यांवर श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी यांच्या पंचधातूच्या उत्सव मूर्ती वर्षभर कायमस्वरूपी विराजमान असतात. या मूर्तींना देवदाम्पत्याचे स्वरूप मानले जाते. दररोज नियमित पूजा, नैवेद्य व आरती केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी या उत्सव मूर्तींची विशेष पूजा, अभिषेक व धार्मिक विधी संपन्न होतात. त्या दिवशी संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरस, मंत्रोच्चार व दीपप्रकाशाने भारावून जातो आणि भाविकांना अद्वितीय आध्यात्मिक अनुभूती प्राप्त होते. श्री सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं.